वसईतल्या राजकीय सत्ता परिवर्तनाला आज सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि त्यानंतर वसई विरार शहरामध्ये काही अपेक्षित आणि अनपेक्षित अशा दोन्ही प्रकारच्या घटना घडत आहेत. याबाबत वसईतली जनता खरी तर संभ्रमात आहे, किंबहुना आजही त्यांच्या ज्या काही घटना घडत आहेत त्या आकलनापलीकडे आहेत. आपण नेमक्या ह्या घटनांचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत आहेत सुदेश चौधरी साहेब, जे वसई विरार महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती होते. आपण त्यांच्याकडून ह्या सगळ्या राजकारणावर एक दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं गावगोंगाटमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद, thank you.
Sir, काल वसई विरार महापालिकेचे माजी आपण म्हणू आयुक्त जे anilkumar pawar आहेत त्यांचा निरोप समारंभ झाला. त्या निरोप समारंभाला सगळे तुमचे प्रतिष्ठित वसई विरारमधले म्हणजे जे सत्ताधारी आत्ताचे विद्यमान आणि मागचे असे दोन्ही व्यासपीठावर होते. सगळा कार्यक्रम कोड कौतुकात होतो, त्यांचं कौतुक त्यांचं कौतुक होतं आणि दुसऱ्या दिवशी अचानक ईडीची कारवाई होते. या सगळ्या घटनांकडे तुम्ही कसं बघताय
आयुक्तांचा काल निरोप समारंभ झाला. मला देखील त्या निरोप समारंभाचं आमंत्रण होतं, परंतु anilkumar pawar आल्यापासून त्यांच्या प्रशासकीय राजवटीमध्ये एकंदरीत जे काही घडत होतं किंवा जे अपेक्षित कार्य त्यांच्याकडून व्हायला पाहिजे होतं, आयुक्त म्हणून एक न्यूट्रल पर्सन म्हणून व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही. आमचा बराचसा काळ सत्तेमध्ये असताना देखील संघर्ष करण्यात गेला. म्हणजे अगदी ग्लोबल सिटीचा पाण्याचा विषय असेल, आमच्या फुलपाड्यातल्या पाण्याचा विषय असेल, ह्या anilkumar pawarांशी आम्ही संघर्षच करत आलो. किंबहुना त्यांनी इथले जे सत्ताधारी होते त्या सत्ताधाऱ्यांच्या कलेने ते वागत होते, त्याच्यामुळे काही गोष्टी आम्हाला त्यांच्या पटत नव्हत्या आणि म्हणून एखादी गोष्ट जर पटत नसेल तर तिथे आपण जायला नाही पाहिजे. आणि म्हणून मी कालच्या त्या त्यांच्या समारंभाला निरोप समारंभ असं कुठलं त्यांनी फार मोठं कार्य वसई विरारसाठी केलं होतं की त्यांना इतका भावपूर्ण निरोप द्यायला पाहिजे होता, हे काय माझ्या आकलनाच्या पलीकडचं होतं म्हणून मी तिथे गेलो नाही.
सर? पण <clears throat> त्याच्यामध्ये तुमचे सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, राज्यमंत्री दर्जाचे विवेक पंडित साहेब होते किंवा बहुजन विकास आघाडीकडून क्षितिज ठाकूर होते, तर त्यांना जे तुम्हाला जे अपेक्षित आहे ते त्यांना अपेक्षित नव्हतं का?
बघा, प्रत्येकाचे वेगळे वेगळे अनुभव असतात आणि समाजकारणात किंवा राजकारणात काम करत असताना अधिकाऱ्यांशी हा कायमचा सततचा संपर्क येत असतो.
एखादा अधिकारी एखाद्याशी वेगळ्या प्रकारचा वागू शकतो, दुसऱ्याशी वेगळ्या प्रकारचा वागू शकतो. आम्हाला त्यांची वागणूक काय पटली नाही, कारण ते एका वेगळ्या अँगलने काम करत होते, म्हणून आमचा त्यांच्याशी कायमच संघर्ष होत होता. आता राजकारणामध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी आणि अधिकारी जेव्हा आपण म्हणाल तेव्हा कसं असते की ते एकमेकांचं एक वेगळं विश्व असते, एकमेकांचं वेगळं नातं असते आणि म्हणून एक ऋणानुबंध निर्माण होतात. अगदी जरी कोणी किती अधिकारी नालायक असला तरी शेवटी निरोप समारंभाच्या वेळी तर चांगलेच गुण गावे लागतात, त्याच्यामुळे कदाचित कालचा तो प्रकार असेल.
नाही सर, पण आपण जेव्हा अशा पद्धतीचं बघतो तर आपल्याला एक ना राजकारणामध्ये प्युरिटी लागते नाही का? आणि राजकारण आणि प्रशासन दोघं, राजकारणी आणि प्रशासन दोघं हातात हात घालून चालत असतात. मला वाटतं किंबहुना प्रशासनापेक्षा राजकारणाने स्वच्छ चारित्र्याचं असायला हवं, तर आपण समाजाला काहीतरी देणं लागू म्हणजे दे देऊ शकतो. पण जेव्हा तुम्ही आरोप करता आणि मग प्रशासनासोबत जाऊन बसता तेव्हा लोक संभ्रमित होतात, म्हणजे त्यांना कळत नाही की नेमकं चाललंय काय. तर ही जी संभ्रमावस्था आहे ती तुम्ही कशा पद्धतीने दूर कराल?
नाही, लोकप्रतिनिधी म्हणून अधिकाऱ्यांकडे जाणं किंबहुना आयुक्त त्या प्रशासनाचे प्रमुख असतात म्हणून त्यांच्याकडे प्रत्येक विषयावर तर आयुक्तांकडेच जावं लागते. आणि हा सध्याचा काळ हा प्रशासकीय काळ आहे. प्रशासकीय काळामध्ये बॉडी नसल्यामुळे ज्या काही प्रकारचे निर्णय घ्यायच्यात किंवा जे काही प्रकार ज्या जे काही महापालिकेच्या अखत्यारीमध्ये निर्णय घ्यायच्यात ते माननीय आयुक्तांनाच अधिकार आहेत. त्याच्यामुळे रिलेशन जपणं हा देखील एक भाग असतो आणि कदाचित त्या भागा त्याचाच एक तो भाग असू शकेल असं मला वाटतं.
सर, आता जेव्हा आपण आयुक्तांवर आरोप करतो, म्हणजे प्रशासकीय काळ आपण दोन हजार वीसपासून बघतोय आणि त्याच्या अगोदरही बहुतांश आयुक्त आपल्या वसई विरार महापालिकेला लाभलेले होते. अनेक सारे विषय म्हणजे तेव्हा पण आपण सत्ताधारी असतील किंवा पालिका प्रशासनावर भ्रष्टाचार होतो अशा वावड्या उठत होत्या. आता नेमकं anilkumar pawar यांनी असं काय केलं की त्यांचं म्हणजे इतर आयुक्तांच्या तुलनेत त्यांच्यावर जास्तीचे आरोप झाले?
आता मी गेली पंचवीस वर्ष या नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, मी गेली पंचवीस वर्ष तिथे कार्यरत आहे. लोकप्रतिनिधी प्रतिनिधी या नात्याने मी काम करतो. अनेक अधिकारी मी पाहिले, परंतु anilkumar pawar ह्यांची जी कार्यपद्धती होती ही कार्यपद्धती अतिशय चुकीची अशी होती. म्हणजे या ठिकाणी स्थानिक जे ठेकेदार होते, जे छोटी छोटी कामं करायची आणि आपला उदरनिर्वाह करायचे, या सगळ्या स्थानिक ठेकेदारांना त्यांनी बर्बाद करून टाकलं. त्यांनी सगळे ठेकेदार आहेत ते त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे जे विश्वासू कोण आहेत त्यांना या ठिकाणी आणलं, त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारची कामं दिली, अगदी ती नियम बाह्य पद्धतीने पण दिली. म्हणजे आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल काही टेंडर ऑफलाईन झाली, काही म्हणजे बऱ्यापैकी ऑफलाईन झाली, काही मजूर संस्थांच्या नावाने का टेंडर काढली, त्याचं प्रमाण इतक्या प्रमाणात आहे.
आणि म्हणून ही जी त्यांची जी काय प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे माझ्या राजकीय आयुष्यामध्ये किंवा ह्या महापालिकेच्या इतिहासामध्ये मी कधी इतका भ्रष्टाचार बोकाळलेला पाहिला नाही, इतका भ्रष्टाचार ह्या महापालिकेमध्ये अगदी सामान्यातल्या सामान्य माणूस देखील भ्रष्टाचाराबद्दल बोलायला लागला, इतका पराकोटीला हा भ्रष्टाचार पोचला होता.
सर, तुम्ही ऑफलाईन निविदा प्रक्रियेचा उल्लेख केला, तर नेमके कशा पद्धतीने, म्हणजे नियमबाह्य म्हणजे काय झालं? म्हणजे आमच्या पण निदर्शनास असं आलं की काही जी मा महाराष्ट्र अधिनियम जो आहे त्यातली काही कलमांचा गैरवापर केला गेला आहे, छोटे छोटे कामं ते तुकड्या तुकड्यात केले गेलेली होती. तुम्ही त्या कामांकडे कसं बघताय, म्हणजे तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे?
मुळामध्ये टेंडर प्रक्रिया ही स्पर्धात्मक पद्धतीनेच झाली पाहिजेत आणि ज्याचं लोअर लोएस्ट रेट असेल त्यालाच मिळालं पाहिजे. या ठिकाणी महापालिकेत जर तुम्ही नीट अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की काही टेंडर, काही विशिष्ट विभागातली टेंडर ही चढ्या भावाने म्हणजे अबोवनी भरली जातात, तर काही विभागातली उदाहरणार्थ बांधकामातली काही टेंडर तर तीस तीस टक्के बिलोनी देखील होतात. मग हा जो विरोधाभास आहे हा नक्की काय आहे? म्हणजे शा शासनाच्या परिपत्रकाचा जो काही अर्थ लावायला पाहिजे तो जो तो ज्याच्या त्याच्या परीने अर्थ लावतो त्याचा. मुळामध्ये त्याच्यात मागचा उद्देश असा असतो की अगदी या या त्या त्या भागामधले जे स्थानिक ठेकेदार असतात त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा देखील उदरनिर्वाह चालला पाहिजे, त्यांना देखील त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. परंतु ह्या ठिकाणी जे काही प्रकार चालले आहेत, जे ऑफलाईननी आपल्या मर्जीतल्या ठेकेदारांना कामं द्यायची, त्याच्यानंतर काही मजूर संस्था, आता मजूर संस्थांचा विषय आला तर मजूर संस्था म्हणजे एक अपवादात्मक परिस्थितीमध्ये ही कामं करायची असतात. परंतु ह्या महापालिकेतली जी पद्धत गेल्या ह्या प्रशासकीय काळामध्ये झालेली आहे त्याची सगळी माहिती मी स्वतः मागवलेली आहे, माझ्या अधिकारामध्ये मी मागवलेली आहे. त्याची माहिती नजीकच्या काळात मला मिळेलच, म्हणजे किती ह्या प्रशासकीय काळामध्ये किती ऑफलाईन कामं झाली, किती मजूर संस्थांच्या नावाने झाली. मग त्या मजूर संस्था, ज्या मजूर संस्थां शासनाचा उद्देश आहे की त्या जे सुशिक्षित बेगा बेरोजगार असतील किंवा जे मजूर असतील त्यांना त्यां त्यांचा उदरनिर्वाह चालला पाहिजे किंवा त्यांना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. तर मूळ उद्देश हा बाजूला राहतो, त्यांच्या नावावर ते ठेके भरले जातात, परंतु प्रत्यक्ष त्याचा जो काय मोबदला आहे तो हे जे गब्बर ठेकेदार आहेत ह्यांनाच मिळतोय.
पण तुम्ही असं म्हणालेत की स्थानिक लोकांना ते मिळणं अभिप्रेत आहे, पण ही जी छोटी कामं आहेत ती स्थानिक लोकांनाच मिळत आहेत ना?
स्थानिक लोकांना नावापुरता मिळत आहेत ती. खरं तर स्थानिक लोक कोण त्याच्यात शिल्लकच नाही राहिलेत. म्हणजे आता जर तुम्ही जे ठेकेदार पाहिले, म्हणजे गेल्या ह्या प्रशासकीय काळामध्ये जर ठेकेदार पाहिले तर कोण नाशिकवरून आला आहे तर कोण पुण्यावरून आला आहे, म्हणजे सगळे ठेकेदार हे बाहेरचे आलेत. म्हणजे माझं म्हणणं असं नाही आहे की कोणाला मिळू नये, जो कमी बोली असेल त्याला ते मिळालं पाहिजे नियमाप्रमाणे, पण त्याचा ह्या सगळ्या बायपास गोष्टी करतात हे अधिकारी आणि त्यांच्या मर्जीतल्या लोकांना ठेके देतात.
साधारण किती हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा तुम्ही विषय हा सांगताय आम्हाला, तर एक साधारण किती श- कोटीचा हा घोटाळा असू शकेल आणि अधिकाऱ्यांची नेमकी त्यात काय भूमिका असते?
बघा, माझ्या माहितीप्रमाणे सर्वसाधारणप्रमाणे सातशे ते आठशे कोटीचं बांधकामाचं बजेट असते बांधकाम विभागाचं वार्षिक.
हं.
आता मला ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसला मला वाटते आठशे का साडेआठशे कोटीचं बजेट आहे.
हं.
आणि आता तुम्ही भ्रष्टाचार असं म्हणालं तर मी आता सर्व अख्ख्या महापालिकेचा भ्रष्टाचार तुम्हाला या छोट्याशा वेळेमध्ये सांगू शकत नाही, परंतु एक माझा प्रयत्न आहे की हे जे आठशे कोटीची जी तरतूद असते बांधकाम विभागाची, या आठशे कोटीमध्ये जवळपास दहा टक्के म्हणजे वर्षाला दहा टक्के जे पैसे आहेत हे अधिकाऱ्यांच्या खिशात जातात.
हं.
तर ते कसे खिशात जातात? तर तीन टक्के कमिशनरला द्यावे लागतात, एक टक्का ॲडिशनल कमिशनरला द्यावा लागतो, त्याच्यानंतर सिटी इंजिनियरला एक टक्का द्यावा लागतो, त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला एक टक्का द्यावा लागतो, डेप्युटी इंजिनियरला दोन टक्के द्यावे लागतात, ज्युनियर इंजिनियरला एक टक्का द्यावा लागतो आणि दीड टक्के आहेत ते ऑडिट विभाग आहे.
हं.
या ऑडिट विभागाला म्हणजे सर्वसाधा साधारण नऊ साडेनऊ ते दहा साडेदहा टक्के हे ह्या अधिकाऱ्यांकडे जातात. कोणाकडे जातात? की जे महापालिकेचा पगार घेतात, आपली सेवा देण्यासाठी महापालिकेचा भरभक्कम पगार घेतात, अशा लोकांकडे हे जे लोकांचे म्हणजे आता आठशे कोटीचं बजेट असेल तर विचार करा, वर्षाला अधिकाऱ्यांच्या खिशात दहा टक्केच्या हिशोबाने किती पैसे जातात.
बरोबर. ऐंशी.
तर हा जो भ्रष्टाचार जो होतो, कोणी आवाज उठवला या भ्रष्टाचाराबद्दल आत्तापर्यंत? या ठिकाणी ज्यांनी इतकी वर्ष सत्ता केली त्यांनी कधी साधं पत्र दिलं कोणाला? त्यांनी सधी का कधी विधानसभेत प्रश्न विचारला? त्यांना कधी त्यांनी कधी जनता दरबार किंवा आमसभा भरते तेव्हा कधी विचारलं अधिकाऱ्यांना? कधी जाब विचारला? नाही विचारला. त्याची कारणं देखील वेगळी आहेत.
तुमचं <clears throat> तुमचं अप्रत्यक्षरित्या रोख जो आहे तो बहुजन विकास आघाडीकडे आहे का? कारण तुम्ही काय बघताय की ह्या सगळ्या ठेक्यांमध्ये त्यांचं स्वतःची इन्व्हॉल्वमेंट आहे?
बघा, अधिकाऱ्यां अधिकारी हे कधीच आपले नसतात, कारण ते बारा ठिकाणी फिरून येतात. म्हणजे अधिकारी हे दोन अडीच वर्षासाठी येतात, त्यांना या गावाच्या विकासाशी किंवा या गावाच्या कुठल्या गावासंदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांच्या मनामध्ये किंचितशी जाणीव नसते. त्यांना फक्त एवढं कल्पना आहे, दोन अडीच तीन वर्ष आपल्याला इथे काम करायचं आहे, निघून जायचं आहे, जेवढे पैसे सावटता येतील तेवढे सावटायचे आहेत. परंतु ही त्यांची मानसिकता केव्हा असते? जेव्हा इथले स्थानिक राज्यकर्ते देखील या पद्धतीने वागतात, जेव्हा त्यांचे इंटरेस्ट वेगळ्या प्रकारचे असतात, तेव्हा हे अधिकारी माजवतात. आज जो प्रश्न प्रचंड भ्रष्टाचार या महापालिकेत झाला आहे, ह्याला सगळे कारणीभूत आहेत, ह्याला सगळे राजकारणी कार कारणीभूत. हा जो प्रचंड प्रमाणात, म्हणजे मी एका एका विभागातला तुम्हाला फक्त भ्रष्टाचार सांगितला, मग सार्वजनिक आरोग्य असेल, वैद्यकीय आरोग्य असेल, त्याच्यानंतर बांधका असे जे इलेक्ट्रिक विभाग आहेत, असे सग पाणी पुरवठा, हे सगळ्याच विभागाचं म्हणजे तुम्ही बघितलं आरोग्य सार्वजनिक वैद्यकीय आरोग्यामध्ये ब ब बघा बनावट औषधांचा पुरवठा.
पाणी पुरवठा आहे.
आता मला सांगा काय केली कारवाई महापालिकेने? तर फक्त त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं. आज जवळपास मी माहिती घेतलेली आहे की सत्तर हजार गोळ्या ज्या अप्रमाणित एफ डी एने डिक्लेअर केल्या, ह्या सत्तर हजार गोळ्या या शहरातल्या नागरिकांच्या पोटात गेल्या ना, त्याला जबाबदार कोण?
हं. बरोबर.
काय कारवाई केली? आज आयुक्त म्हणून अनिल कुमार पवारांनी काय त्याच्यावर ॲक्शन घेतली? तर फक्त त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं. ह्या सगळ्यांचे लागेबांधे ह्या ठेक्यामध्ये आहेत आणि हे सगळे ठेके, हे तुम्ही ठेक्याची पद्धत बघा, ठराविक ठेक्यामध्ये फक्त तीनच टेंडर येणार, त्याच्या पलीकडे टेंडर येणार नाही. काही टे काही ठेक्यामध्ये वीस वीस तीस तीस टेंडर येतात, म्हणजे काही टेंडर अबोव भरतात, काही टेंडर बिलोमध्ये जातात. ही सगळी साखळी आहे भ्रष्टाचाराची साखळी, आणि ही ह्या भ्रष्टाचाराच्या साखळीला सगळेजण जबाबदार आहेत. आणि माझं तर म्हणणं हेच आहे, anilkumar pawar काय एका दिवसात भ्रष्टाचारी नाही झाला. त्यांना ही सगळं इथलं हे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी बघितलं, बघितली ती राजकीय परिस्थिती बघितली आणि जो काय फायदा घ्यायचा होता ते त्यांनी घेतला.
सर, आता जो भ्रष्टाचार किंवा आयुक्तांची जी कार विरोधात जी काय कारवाई होते तर ती फक्त नगररचना विभागाशी मर्यादित आहे का? तुम्ही आता सांगितले त्या भ्रष्टाचारालाही ते म्हणजे त्या त्याच्याही चौकशी भविष्यात होऊ शकतील किंवा कसं तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, मुळात ही कारवाई हा विषयच वेगळा आहे. ज्यावेळी ह्या अशा प्रकारच्या तक्रारी मीरा भाईंदर आयुक्तालयामध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांच्या तक्रारी जमा झाल्या, तक्रारीचा खच पडला आणि कुठेतरी दोन अडीच हजार लोक रस्त्यावर आली, त्याचं एक कुठेतरी गंभीरता घेतली घेतली आणि कुठून तरी ती कारवाई एक चालू झाली. हा सगळ्या त्या कारवाईचा भाग आहे. आता बरेच जण ह्या कारवाईचं श्रेय घ्यायला या शर्यतीमध्ये आल्यात, म्हणजे आपण बघतोय बरेच जण त्या ह्या कारवाईचं श्रेय घेऊन स्वतःचं मार्केटिंग करतात, परंतु मुळामध्ये ही प्रोसेस आहे, लॉ ऑफ प्रोसेस आहे.
बरोबर.
म्हणजे एक गुन्हा जो दाखल झालेला त्या गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जी ईडी तपास करते त्या तपासाचा हा भाग आहे आणि तो काय तपास एका दिवसात संपणार नाही आहे किंवा त्यांना काय अशी काळमर्यादा नाही आहे. हा तपास अनेक काळ चालू राहील. ह्या तपासामध्ये जे जे काय उघड होईल, रेड्डींच्या घरी रेड पडली, त्यांच्याकडे जी बेनामी मालमत्ता मिळाली त्याच्यातून ज्या काही गोष्टी घडल्या, त्याच्यातून जे काही पुरावे आले, त्याच्यातून जी काही नावं निष्पन्न झाली, त्या अनुषंगाने ही कारवाई चालू आहे. आता उद्या आयुक्तांच्या चौकशीतून काही गोष्टी बाहेर येतील, त्या अनुषंगाने ईडीचा तपास वेगळ्या मार्गाने पण जाईल. म्हणजे त्यांना जे जे काय मिळेल ह्या तपासामध्ये त्या त्या अनुषंगाने ते तपास करतील आणि बरंच काय काय तुम्हाला पाहायला मिळेल नजीकच्या काळामध्ये.
सर, तुम्ही असं म्हणता तेव्हा ही कारवाई फक्त अधिकाऱ्यांपुरतं मर्यादित राहील का नेत्यांपर्यंत पण जाईल? कारण आपण ज्या पद्धतीचा प्रचार म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी प्रचार केला जात होता किंवा ज्या पद्धतीचे प्रश्न उपस्थित केले जात होते, म्हणजे झेड झेडचा पण विषय येत होता आपल्या कानी, आणि खुद्द तेव्हा मुख्यमंत्री म्हणा किंवा आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनीही सांगितलेलं की आपण वसई विरारमध्ये एस आय टी लावू किंवा आणखी काही पद्धतीने चौकशी करू, तर याच्यामध्ये कोणत्या नेत्यांपर्यंत ती कारवाई जाताना दिसत नाहीये, तर त्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही नाही बघा, नाही नाही कारवाई होणार नाही अशा असं नाही म्हणू शकत मी. कारवाई निश्चितच होईल. ह्याच्या ह्या प्रक्रियेमध्ये जे जे लाभार्थी आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्याचा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये लाभ घेतलेला आहे त्या सगळ्यांपर्यंत ईडीचा तपास पोचेल अशी मला खात्री आहे. आता तुम्ही म्हणता की अधिकाऱ्यांवरच का कारवाई होते, तर आता बघा, सर्वसाधारणपणे महापालिकेमध्ये जी प्रोसेस आहे, ओ सी द्यायचा आहे, सी सी द्यायचा आहे, तर सी सीसाठी प्रत्येक बिल्डरला फुटामागे खर्च आहे.
हम्म.
सी सीसाठी आयुक्तांना पंचवीस रुपये द्यावे लागतात, जे उपसंचालक असतात त्यांना पंधरा रुपये द्यावे लागतात, त्याच्यानंतर जे इतर खालचे अधिकारी आहेत कोणाला आठ रुपये फुटामागे द्यावे लागतात, कोणाला तीन रुपये फुटामागे द्यावे लागतात.
हम्म.
ओ सीच्या वेळी सेम आयुक्तांना वीस रुपये फुटामागे द्यावे लागतात, सहाय्यक उपसंचालक आहेत त्यांना दहा रुपये द्यावे लागतात आणि त्या त्या पद्धतीने खाली पैशाचं वाटप करावं लागते.
हम्म.
म्हणजे साधारण नाही म्हटलं तरी शंभर रुपयाच्या आसपास फुटामागे हा सगळा खर्च आहे. हा खर्च काय आहे, शेवटी मी बिल्डर आहे, हा मी माझा मला माझी फाईल पास करायचा आहे किंवा मला सी सी घ्यायचा, ओ सी घ्यायचा, मी देतो मी देतो मला मला नाईलाज आहे, कारण मला दुसरा काय पर्याय नाही. पण मी हे कोणाकडून, मी हे ज्यांना मी फ्लॅट विकतो त्यांच्याकडून मी एक पैसे काढतोच ना.
बरोबर.
म्हणजे हे पैसे शेवटी सर्वसामान्यांच्या खिशातूनच जातात. आणि म्हणून ईडी जो काय तपास करते, माझ्या जिथपर्यंत मला कायद्याचं आकलन आहे ते ईडीचा तो तपास आहे तो त्या दिशेनेच चालू आहे
अच्छा.
की हे सर्वसामान्यांच्या लोकांच्या खिशामध्ये जो हात घालण्याचा प्रकार आहे त्याला कुठेतरी अटकाव करण्याचा हा एक प्रयत्न आहे असं मला वाटतं.
आणि सर, सत्ता राजकीय सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर वसई विरारमध्ये आपण असं म्हणूया का तपास यंत्रणा स्वयंस्फूर्तीने ह्या तपास करतायत का भाजपला अपेक्षित, म्हणजे तुमच्या महायुतीला अपेक्षित म्हणेन मी, तो त्या पद्धतीचा तपास चालतोय? म्हणजे जे क्रेडिट घेत आहेत त्यांना एक आपल्याला एक नाही का सांगता येईल की बाबा ही कारवाई भाजपला अपेक्षित, महायुतीला, ना की तुम्हाला, असं काय आहे का?
हे मला असं काय वाटत नाही. मी तर सांगितलं ना की जो गुन्हा घडलेला आहे, ज्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जो तपास चालू आहे आणि त्या तपासाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी पुढे येतात ती तपासाची दिशा असू शकणार आहे. ह्याच्यामध्ये कोणी क्रेडिट घ्यायचा किंवा मी पत्र दिलं म्हणून कारवाई होते अशातला काय भाग नाही मिळत. आणि ठीक आहे, आज कोण ज्याला कोणाला मार मार्केटिंग करायचं त्याला करू दे, परंतु ती एक केंद्र शासनाची संस्था आहे, त्याच्यामुळे त्यांचा तपासाची दिशा ही वेगळी असते. आणि ते तुम्ही बघा की येणाऱ्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी निष्पन्न होतील.
सर नक्की मी तुमच्या श शेवटच्या प्रश्नाकडे येतो. ह्या कारवाईतून म्हणजे ही आपण निवडणूक पूर्व मशागत म्हणायची का, आणि ह्या कारवाईतून काय सिद्ध होईल आणि राजकीय परिणाम याचे कसे असतील? तुम्हाला अपेक्षित किंवा भाजपला महायुतीला जे काही अपेक्षित आहे ते भविष्यात आम्हाला वसई विरारमध्ये यानंतर चित्र असेल का?
बघा, भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्याच्यामुळे ह्या देशातून भ्रष्टाचार समूळ नष्ट करायचा हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे आणि महायुतीचा देखील हा अजेंडा आहे. ह्याला कुठल्याही निवडणुकीची पार्श्वभूमी नाही आहे. हे जे काही आयुक्तांच्यावर आजची जी ईडीची कारवाई आहे हा त्या गुन्ह्याचा तो एक भाग आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हा त्या गुन्ह्याचा भाग आहे आणि त्या गुन्ह्याच्या तपासाचा भाग आहे. आणि उद्या आयुक्तांकडून आणखीन काही नावं निष्पन्न होतील, आणखीन काही लोकांची चौकशी होईल, आणखीन काही लोकांकडे रेड होऊ शकेल. त्याच्यामुळे ही निरंतर चालणारी ही प्रक्रिया आहे. हा काय तपास लगेच संपणारा नाही. ह्याच्यामध्ये शेवटच्या टोकापर्यंत ईडी जाईल असं मला वाटतंय.
नाही, हे झालं प्रशासकीय, पण ह्या सगळ्याचे परिणाम राजकारणावर कसे उमटतील? राजकारणाकडं म्हणजे येणाऱ्या राजकीय चित्र कसं असेल आणि त्यातून नागरिकांना काय मिळू शकेल तेही सांगून टाका.
बघा, या वसई विरारच्या जनतेने गेले अनेक वर्ष अनेक गोष्टी सहन केलेल्या आहेत. त्याच्यामुळे या ही जनता या त्रासलेली आहे, कंटाळलेली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून जनतेने या ठिकाणी सत्तांतर केलेलं आहे, परिवर्तन आणलेलं आहे. आता सहा महिने ते आठ महिन्याचा काळ लोटलेला आहे. अगदी जादूची कांडी फिरेल आणि सगळं काय बदलेल असं होणार नाही. परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणचे लोकप्रतिनिधी त्या सभागृहात काम करतात, त्या त्या सभागृहामध्ये गेल्या पस्तीस वर्षामध्ये कधी वसई विरारचा आवाज उठला नव्हता, वसई विरारचे कोणी प्रश्न मांडले नव्हते. आज महायुतीचे तिन्ही आमदार या आपल्या मतदारसंघातले आपले प्रश्न तिकडे मांडतात, आपले खासदार साहेब तिकडे लोकसभेमध्ये प्रश्न मांडतात. त्याच्यामुळे वसई विरार शहरामध्ये आणि ह्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये नजीकच्या काळामध्ये विकासाची गंगा वाहील. सत्तेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून अनेक योजना इकडे कार्यान्वित होतील आणि नागरिकांना सुसह्य असं जीवन भविष्याच्या काळात जगायला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, सविस्तर गप्पा मारला, आपल्याला या घोटाळ्यातलं भविष्यात आपल्याला काही परिवर्तन दिसेल अशी अपेक्षा करूया आपण. धन्यवाद सर.
धन्यवाद.